हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Amushree YouTube channel. पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amushree YouTube channel मनापासून स्वागत आहे. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मजेत तर असलंच पाहिजे, हा आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न. तर रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा नेहमीच आपल्याला पडलेला प्रश्न. तर ह्याच प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हा सगळ्यांसोबत घेऊन आलेले आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीरची भाजी, जे अगदी पाचच मिनिटामध्ये होईल. त्याकरता तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि एकदम स्वादिष्ट अशी भाजी आज आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. आपल्याकडे तवा किंवा पॅन जे काय असेल तर ते गॅसवर गरम करायला ठेवून द्यायचं आहे. इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे, दोन टोमॅटो, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, छोटासा अद्रकचा तुकडा, दोन हिरवी मिरची आणि दोन Bedgi Mirchi घेतलेली आहे. तर तवा गरम झाल्यावर त्याच्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर कांदा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हे सगळं परतत असताना मसाला गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे, कारण की हा आपला मसाला डागायला नको. तर कांदा लालसर झाल्यावर याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेतला, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, छोटासा अद्रकचा तुकडा आणि इथे मी टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घातलं होतं, जेणेकरून आपला टोमॅटो पटकन शिजून येईल. आणि पाच मिनिटासाठी मी हे झाकण ठेवून दिलं होतं, जेणेकरून वाफेवरच आपला टोमॅटो कांदा शिजून येईल. ते सगळं झाल्यावर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातल्या. जर इथे तुम्हाला जास्तच तिखट भाजी हवी असेल तर तुम्ही अजून दोन ते तीन एक्स्ट्रा मिरची घालू शकता. त्यानंतर Bedgi Mirchi घातली, जेणेकरून आपल्या भाजीला कलर खूप छान येणार आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी इथे मी चार ते पाच काजूचे तुकडे टाकले आणि हे पुन्हा सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं बारीक गॅसवर. आता हे सगळं मिश्रण ग-, परत असताना बाजूला मी गरम पाणी गॅसवर ठेवलं होतं. पाणी छान गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पनीर टाकला. तर पनीरच्या भाजीमध्ये सगळ्यात मेन तर पनीरच आहे, जे की आपण पा-, गरम पाण्यामध्ये पनीर घातलं की आपल्या पनीरला स्मेल असेल तो, तो निघून जातो आणि पनीर अगदी कापसासारखं होतं आणि भाजीसुद्धा खायला खूपच छान लागते. तर पनीर पाच ते सात मिनिटं गरम पाण्यामध्ये ठेवून घेतलं. त्यानंतर इथे आपला मसालासुद्धा फ्राय करून झाला होता. तर जे काही पनीरचे तुम्हाला जसे तुकडे करायचे आहेत तर इथे मी स्क्वेअर स्टाईलमध्ये पनीरचे तुकडे स्क-, कट करून घेतले होते. थोडंसं तेल घातलं आणि तेलामध्ये हे पनीर मी परतून घेतलं, जेणेकरून थोडं क्रिस्पी झालं की खाण्यामध्ये अजून स्वादिष्टपणा येतो. सगळा मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरला ही सगळी पेस्ट दळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता पनीर किती छान लालसर झाला आहे. ह्याच पनीरने भाजीला चवसुद्धा अगदी खूपच छान येते. आता इथे मी मटरसुद्धा पाच मिनिटासाठी पाण्यामध्ये उकडून घेतले होते आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं. तर पटकन आपली मटर पनीरची भाजी झटपट तयार होणार आहे. त्याच्यासाठी इथे मी थोडंसं एक चमचा तूप घातलेलं आहे. तर वाटाणे कढईमध्ये मी गरम करून घेतले होते, त्याच्यामुळे थोडंसं कढई डागली आहे. तर तेल घातलं, तेल गरम झालं त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातले. जे काय आपण मसाल्याची पेस्ट बनवून घेतली होती तो संपूर्ण मसाला याच्यामध्ये घालून घेतला आणि हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम बारीक होती, जेणेकरून आपला मसाला करपायला नको.
ग्रेव्ही छान परतल्यानंतर आपल्या घरातले जे काही मसाले आहेत ते सर्व मसाले मी इथे अर्धा अर्धा चमचा घेतलेले आहेत. जसं की अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मसाला, अर्धा चमचा मीठ मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग पावडर हे सर्व मसाले भाजीमध्ये घालून घेतले. दोन चमचा मटर पनीर सुहानाचा मी याच्यामध्ये घातलेला आहे. तर पुन्हा हे मिश्रण आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाला खाली डागायला नको म्हणून याच्यामध्ये मी थोडंसं वाटाण्याचं जे पाणी होतं ते पाणी घालून घेतलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. मसाला छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये मटर घालून घ्यायचे आहे, त्यानंतर पनीर घालायचे आहे आणि पुन्हा हे सगळं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळ्यामध्ये आपल्याला भाजीला जसं घट्टपणा किंवा पातळपणा हवा असेल त्याच्यासाठी गरम पाणी ॲड करायचं. भाजी कोणतीही असो पण त्याच्यामध्ये जर गरम पा करून पाणी घातलं की भाजीला खूपच छान चव येते. तर तुम्ही पाहू शकतात मस्त दाटसर आपली भाजी तयार झालेली आहे. तर जे आपण वाटण वाटून घेतलं होतं त्या भांड्यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा आपण भाजीत जर तुम्हाला पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालून भाजीची क्वांटिटी वाढवू शकतात. मस्त गरमागरम मटर पनीरची भाजी रेस्टॉरंट स्टाईल आपली तयार झालेली आहे. तर भाजीला उकळ आल्यानंतर सगळ्यात शेवटी मस्त वरून हवी तेवढी कोथिंबीर सोडायची आहे. तर कोथिंबीरने अजून भाजीला छान टेस्ट येते. तर जे कोणी नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून असे मस्त ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. तर तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि आजच्या जेवणामध्ये मस्त मटर पनीरची भाजी आणि त्याच्यासोबत गाजराचा हलवासुद्धा बनवला होता. गाजराचा हलवाचा शॉर्ट्स व्हिडिओ आपला ऑलरेडी अपलोड झालेला आहे. पुन्हा भेटूया नव्याने नवीन व्हिडिओमध्ये. बाय.